नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, एका सराईत चोराला राजापेठ पोलिसांनी अटक केली आहे. त्याने घरफोडी व दुचाकी चोरीचे प्रत्येकी दोन गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मित्रांनो, अठ्ठावीस मे रोजी ही कार्यवाही करण्यात आली. सुदेश गणेशराव नाईक, वय वर्ष पंचवीस, राहणार खरकाडीपुरा, अमरावती असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. रुक्मिणीनगर येथून एक दुचाकी चोरीला गेली होती. तपासात या गुन्ह्यात सुदेश नाईक याचा हात असल्याचे समोर आले. मित्रांनो, चौकशीत त्याने दुचाकी चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून राजापेठ व खोलापुरी गेट ठाण्याच्या हद्दीतील घरफोडी व दुचाकी चोरीचे प्रत्येकी दोन असे एकूण चार गुन्हे उघडकीस आले. सुदेशकडून दोन दुचाकी, एलईडी टीव्ही, लॅपटॉप असा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मित्रांनो, सदरची कार्यवाही राजापेठचे ठाणेदार पुनीत कुलट यांच्या नेतृत्वात पी एस I Milind Hiware यांनी केली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.